आणि आम्ही devendra fadanvis यांच्यासारख्या ज्या या महाराष्ट्राच्या राजकारणात वाढलेली जी रोपटी आहेत भांगेची या तुळशी वृंदावनात, ती ह्या वेळेला आम्ही उपटून टाकू.
अ, काल दहिसरच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की लांगुल चालन करून जर वोट जिहाद करणार असाल तर आम्ही धर्मयुद्ध करू. आता ही आपली अस्तित्वाची निवडणूक आहे, वोट जिहाद करणाऱ्यांना उत्तर द्या. धर्मयुद्ध हा शब्द वापरला.
नक्कीच नक्कीच devendra fadanvis यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आमच्यासाठी आहे. ते त्यांच्या अस्तित्वासाठी लढतायत, कारण त्यांचं अस्तित्व गेल्या अडीच वर्षात देवेंद्रजींचं अस्तित्व पूर्णपणे संपवलेलं आहे. आणि ही maharashtra राज्याची निवडणूक आहे आणि या राज्यामध्ये सगळं सुरळीत चाललेलं असताना फक्त भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या बगलबच्चांना त्यांचा पराभव दिसतो आहे, म्हणून जात, धर्म, हिंदू मुसलमान, वोट जिहाद वगैरे वगैरे विषय त्याने आणलेले आहेत. devendra fadanvis यांनी खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या वाढत्या बेरोजगारीवरती युद्ध पुकारायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत त्याच्यावर युद्ध पुकारायला पाहिजे. महाराष्ट्रातून जो उद्योग गुजरातला त्यांचेच नेते पळवून नेत आहेत आणि आमच्या तरुणांचा रोजगार हिरावून घेतला जातोय त्याच्यावरती युद्ध पुकारायला पाहिजे. पण महागाईवर युद्ध, महागाईच्या विरुद्ध युद्ध पुकारायला पाहिजे. लसूण पाचशे रुपये किलो झालाय, कांदा शंभर रुपये किलो झालेला आहे, असे अनेक विषय आहेत. त्याच्यावर न बोलता निवडणुका जिंकण्यासाठी हा जेहाद, तो जेहाद, तो जेहाद, खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या या नालायकपणाविरुद्ध महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेनं युद्ध पुकारलंय. त्याला तुम्ही जेहाद म्हणत असाल, आम्ही युद्ध पुकारलंय. आणि आम्ही devendra fadanvis यांच्यासारख्या ज्या या महाराष्ट्राच्या राजकारणात वाढलेली जी रोपटी आहेत भांगेची या तुळशी वृंदावनात, ती ह्या वेळेला आम्ही उपटून टाकू. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या संस्कृतीची जी वाट लावलेली आहे ती या राज्याची जनता सहन करणार नाही.